श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, महादेव भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत. उद्या आहे महाशिवरात्र. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. महाशिवरात्रीच्या काळामध्ये शिवतत्व हे सहस्रपटीने कार्यरत असतं. त्यामुळे या दिवशी आपण जे काही उपाय करू, जे काही सेवा करू ते नक्कीच फलदायी ठरत असते. आता या दिवशी आपण उपवास व्रत करायचं आहे. उपवास व्रत करणं जरी शक्य नसेल तर आपण या दिवशी काही सेवा जरूर करायची आहे. या दिवशी आपण शिवलीलामृत पारायण करू शकतो. शिवलीलामृत पारायण जर संपूर्ण शक्य नसेल तर शिवलीलामृतमधील 11वा अध्याय पठण केला तरी पण चालतं. याला रुद्राध्याय म्हणतात. यामुळे आपल्याला रुद्राभिषेक केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. तसंच या दिवशी आपण शिवनामावली देखील पठण करू शकता किंवा श्रवण केलं तरी पण चालतं. या दिवशी आपल्याला जेवढ्या सेवा करता येतील तेवढ्या सेवा आवर्जून कराव्यात की ज्यामुळे आपल्याला भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद मिळेल आणि आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी नक्कीच संपेल. तसेच या दिवशी आपण भगवान भोलेनाथांचा अभिषेक देखील करू शकतो. अगदी घरी देखील पूजा सेवा करू शकतो किंवा मग मंदिरामध्ये जाऊन जर तुम्हाला उपाय सेवा करणं शक्य असेल तर मंदिरामध्ये जरी आपण उपाय सेवा केल्या तरी पण चालेल. आता या दिवशी आपण आपल्या मुलांवरून एक वस्तू उतरून फेकायची आहे. यामुळे मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होईल, नोकरीमध्ये त्यांना यश मिळेल. भरपूर वेळा आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये अडचणी अडथळे येत असतात, संकट येत असतात. प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, पण पाहिजे तसं यश मिळत नाही आणि पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही, त्यांना नोकरी मिळत नाही किंवा मुलांना वाईट व्यसन देखील लागतं, वाईट संगत देखील लागलेले असते. मग मुलगा लहान असो किंवा मुलगा मोठा असेल, प्रत्येकाच्याच बाबतीत आपल्याला या समस्या असतातच. तसेच मुलं घरामध्ये उद्धटपणे बोलतात किंवा मग इतरही काही मुलांबाबत अडचणी असतात. मुले आजारी पडणं देखील असतं किंवा मग मुलगा असेल किंवा मुलगी असेल, छोटा असेल किंवा मोठा असेल. आता याबद्दलच्या सर्व समस्या आपण दूर करण्यासाठी या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तर कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हेही आपण जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, त्याचबरोबर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा मग हर हर महादेव लिहायला विसरू नका. आता हा उपाय आपण कोणासाठी करू शकतो तर आपल्या मुलांसाठी करू शकतो किंवा घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी असेल, सतत आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीसाठी जरी तुम्ही हा उपाय केला तरी चालतं. तुमच्या पतीसाठी देखील हा उपाय तुम्ही करू शकता किंवा जर तुमच्या घराला नजरबाधा झालेली असेल तर अगदी घरासाठी जरी हा उपाय केला तरी पण चालतं. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण जो काही उपाय करत आहोत त्याबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही. मग शेजारची व्यक्ती असेल किंवा मग नातेवाईक असेल, भरपूर वेळा आपण कुणाला तरी सांगत असतो. मग आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती उपाय सेवा फलदायी ठरत नाही, कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगलंच वाटतं असं नाही. त्यामुळे आपण गुपचूप कुणालाही न सांगता हा उपाय जो आहे तो करायचा आहे. मग आता हा उपाय कधी करायचा तर बघा, संध्याकाळी 5 ते संध्याकाळी 6-10 वाजेपर्यंत तुम्ही करू शकता.
आपल्या घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय करू शकते. ताई, दादा, आजी, आजोबांनी जरी हा उपाय केला तरी पण चालेल, पण शक्यतो आई किंवा आजीने हा उपाय करायचा आहे. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर अशा काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता आपली मुले जर बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी नोकरीसाठी असतील तर हा उपाय कसा करावा हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता या उपायासाठी आपल्याला सर्वात प्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करावा. मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा प्रज्वलित करणे शक्य असेल तर तिथे देखील आपण एक दिवा प्रज्वलित करावा. कारण की जेव्हा एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये आपण एखादा उपाय करतो तेव्हा सेवा करतो तर ती सेवा नक्कीच फलदायी ठरत असते. आता आपल्याला जी काही सेवा करायची आहे ती सेवा आपण अगोदरच करून घ्यायची आहे. मग तुम्ही शिवलीलामृत पारायण करणार असाल, महामृत्युंजय मंत्राचं पठण करणार असाल, जी काही सेवा आहे ती सेवा अगोदर करून घ्यावी आणि त्याचनंतर आपल्याला हा उपाय करायला घ्यायचा आहे. आता या उपायासाठी आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी घेताना ती अख्खी पिवळी मोहरी घ्यावी. जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला पिवळी मोहरी सहज मिळून जाईल. आता पिवळी मोहरी घेतल्यानंतर सर्वात प्रथम ते एखाद्या वाटीमध्ये आपल्याला काढायचे आहे आणि देवघरामध्ये आपण एक अगरबत्ती देखील प्रज्वलित करायची आहे. आपल्याला काही सेवा करायची आहे तर आपण एक वेळा वल्गा सुक्तम पठण करायचं आहे. आता वल्गा सुक्तम तुम्हाला मोबाईलवरती सहज मिळून जाईल. तसेच आपण 108 वेळा महामृत्युंजय मंत्राचं पठण करायचं आहे. आता तुम्हाला अगदी म्हणणं शक्य होत नसेल तर अशा वेळी तुम्ही मोबाईलवरती लावून दिलं, श्रवण केलं तरी पण चालेल. पण या दोन सेवा आपल्याला या दिवशी आवर्जून करायच्याच आहेत. पिवळी मोहरी आपण हातामध्ये घेऊन आपण या दोन सेवा करायच्या आहेत. आता सेवा करून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही भगवान भोलेनाथांना सांगायची आहे. मग मुलांची शिक्षणामध्ये प्रगती होत नाही किंवा त्यांना नोकरी मिळत नाही, संतानप्राप्ती होत नाही किंवा मुलांना वाईट संगत लागलेली आहे, वाईट व्यसन आहे किंवा मुलांचा आजारपण सतत चालू असतं, ज्या काही मुलांबाबत आपल्याला समस्या आहे, मग मुलगा असेल किंवा मुलगी असेल, त्याबाबत ज्या काही समस्या आहे त्या तुम्ही भगवान भोलेनाथांना सांगायच्या आहेत. आता यानंतर ही पिवळी मोहरी आपण आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्या मुलाला किंवा मुलीला ज्याला पण नजर लागलेली असेल तर अशा व्यक्तीला आपण पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचं आहे. आता तुम्हाला जर दोन मुलं असतील तर अशा प्रकारचे आपल्याला दोन वाटे तयार करून घ्यायचे आहे. आपण सेवा एकदा करायची आहे, त्यानंतर ही पिवळी मोहरी दोन वाट्यांमध्ये काढून घ्यायची आहे. अगदी पतीसाठी देखील तुम्ही ही वेगळ्या वाटीमध्ये पिवळी मोहरी काढून घेऊ शकता. आता त्या व्यक्तीला पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचं आहे. बसवल्यानंतर त्या व्यक्तीवरून ही पिवळी मोहरी आपण 7 वेळा उतरवायची आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा झालेली असेल, संकट, दुःख, दारिद्र्य, गरिबी किंवा आजारपण माझ्या मुलाच्या मागे लागलं असेल ते पूर्णतः दूर होऊ दे, असं म्हणत म्हणत आपण ती पिवळी मोहरी 7 वेळा उतरून घ्यायची आहे. आता तुमची जर मुलं बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी नोकरीसाठी असतील तर अशा वेळेस मुलांचा फोटोवरून ही पिवळी मोहरी 7 वेळा उतरून घ्यायची आहे. आता उतरून घेतल्यानंतर आपण घराच्या बाहेर जायचं आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर जावं आणि तुम्ही एखाद्या झाडाखाली किंवा एखाद्या रिकाम्या जागी ही पिवळी मोहरी टाकून द्यायची आहे. आता पिवळी मोहरी टाकत असतो असताना आपल्या मनामध्ये सकारात्मक भाव पाहिजे की माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली आहे, संकट, दुःख, दारिद्र्य जे काही आलेलं आहे ते पूर्णतः दूर झालेलं आहे, असे आपण पिवळी मोहरी टाकताना म्हणायचं आहे. आता पिवळी मोहरी टाकायला जातो तेव्हा देखील आपण कोणासोबतही बोलायचं नाही. तसंच पिवळी मोहरी टाकून येतो तेव्हा देखील आपण कोणासोबत बोलायचं नाही. अगदी आपण अशा वेळेस जा की ज्या वेळेस कोणीही बाहेर नसेल किंवा तुम्हाला कोणीही भेटणार नाही. आता ही पिवळी मोहरी टाकून आल्यानंतर आपण घरामध्ये यायचं आहे. घरामध्ये आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे आहे आणि त्यानंतर तुमची जी काही कामे आहे ती आपण कामे करू शकता. फक्त हा उपाय मनापासून श्रद्धेने तुम्हाला करायचा आहे. कुणालाही न सांगता हा उपाय करा, बघा त्याचा रिझल्ट तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. तसेच या दिवशी आपण आणखीन एक उपाय आपल्या मुलांसाठी करू शकता. यासाठी गव्हाच्या पिठाचा चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे. पीठ मळत असताना त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही, तर चिमूटभर हळद टाकायची आहे. आता चौमुखी दिवा बनवल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि हा दिवा आपण मुलांसमोर ठेवायचा आहे. मुलांना पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचा आहे. आता आपल्याला 5 लवंग घ्यायचे आहे. लवंग हे साबूत असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. त्यांना पुढे फूल देखील पाहिजे असे 5 लवंग घ्यायचे आहे. तसेच 5 काळी मिरी घ्यायची आहे आणि आपल्याला एक कापराची वडी घ्यायची आहे. आता या 3 वस्तू आपण मुलांवरून उतरून घ्यायच्या आहे. आता मुलांवरून उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा मागे लागलेली असेल, संकट, दुःख, दारिद्र्य, गरिबी, आजार या गोष्टी ज्या आहेत ते त्याच्या मागे लागलेल्या असतील तर त्या पूर्णतः दूर जाऊ देत म्हणत म्हणत आपण ते 5 लवंग, 5 काळी मिरी, 5 कापूरवडे आपण मुलांवरून 7 वेळा किंवा 5 वेळा उतरवायचा आहे. आता उतरवून झाल्यानंतर आपण जो काही चौमुखी दिवा बनवला होता तो आपण उतरवत असताना आपल्या समोरच ठेवायचा आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला या सर्व वस्तू टाकायच्या आहे. आता मुलांना पाटावरती चौरंगावरती बसवत असताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसायचं आहे. फक्त दक्षिणेकडे तोंड करता येणार नाही, याची आपण काळजी घ्यायची आहे. आणि समोर अगोदर दिवा ठेवा आणि त्यानंतर या वस्तू मुलावरून उतरून घ्यायच्या आहे. आता दिव्यामध्ये या वस्तू टाकल्यानंतर हा दिवा कमीत कमी अर्धा तास प्रज्वलित राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता यानंतर हा दिवा आपण घराबाहेर घेऊन जायचा आहे. घराबाहेर एखाद्या झाडाखाली तुम्ही हा दिवा ठेवू शकता किंवा अगदी झाडाखाली जरी तुम्हाला ठेवणं शक्य नसेल तर उंबरठ्याच्या बाहेर तर ठेवला तरीसुद्धा चालेल. यामुळे आपल्या मुलाला जी काही नजरबाधा लागलेली असते, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी त्याच्यामागे असते तर ती पूर्णतः दूर होण्यास मदत होत असते. आता तुम्ही उंबरठ्याच्या बाहेर जर हा दिवा ठेवला असेल तर तुम्हाला दुसऱ्या दिवशीच हा दिवा उचलायचा आहे. लवंग, काळी मिरी ज्या काही वस्तू आहे तर त्या सर्व वस्तू तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केल्या तरीसुद्धा चालतं किंवा मग निर्माल्यामध्ये टाकलं तरीसुद्धा चालतं. आपल्या मुलांवरील सर्व संकट, दुःख दूर होण्यास हा उपाय जो आहे तो खूप प्रभावी ठरत असतो, त्यामुळे तो तुम्ही नक्की करा. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.